नमस्कार शेतकरी मित्र हो, आपण आज आलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यात राहता तालुक्यात नांदुर्खी या गावीमध्ये, बरोबर. हा समोर जो प्लॉट पाहतोय आपण दोडका प्लॉट, हा प्लॉट आहे इथले प्रगतशील शेतकरी राजेंद्र जयराम चौधरी. हे आधुनिक शेती बरोबर करताना यांनी आजवर केमिकल जे आपण जे बोलतोय केमिकलवर शेती करण्याचा भर भरपूर वेळ ते टाळत राहतात, बरोबर. आता त्यांनी का प्लॉट हा जवळपास दोन महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर. आता आपण त्यांनी काय वापरलंय प्लॉटला आणि काय त्याला भाव आहे सध्या आणि एकाकी त्यांचं म्हणणं काय आहे किंवा ते किती खुश आहेत, आपण आज त्यांचा हार्वेस्टिंगसाठी इथं असं आले आहेत सर्व ते. तर बघू शकतो कॅनोपी वगैरे, ग्रीनरी, काळोखी खूप छान आहे आणि एकंदरीत दोडक्यांची साईजसुद्धा खूप छान आहे. जर पाहिला वरून जवळपास माझ्या अंदाजे या दोडक्याची साईज असेल दोन फुटापर्यंत, बरोबर. म्हणजे एक अचंबित करणार आहे. म्हणजे त्यांनी पोषण काय दिलंय आपण ते एक बघूया. आणि पान सुद्धा बघू शकता, एवढं पान म्हणजे, आणि कुठलाही त्याच्यावर रोगराई नाही, काही नाही. ती काळोखी जी तयार राहते ती ताळो काळोखी आज पण आहे. जवळपास दोन एकरामध्ये हा प्लॉट आहे त्यांचा. आज त्यांची हार्वेस्टिंग चालू आहे मळ्यामध्ये. आपण त्यांच्याच तोंडातून विचारूया काय एकंदरीत त्यांना वाटतंय. आणि भाऊची सरांची खासियत अशी आहे की सरांना दोन हजार बारा साली शेतकऱ्यांचा राज्यपाल पुरस्कृत त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. आणि याच्या अगोदर पण त्यांचे आपल्याकडे दोन व्हिडिओ आहेत, असं नाही का. आता विचारूया आपण सविस्तर. भाऊ नमस्ते.
या या, नमस्कार नमस्कार, या साहेब या. काय म्हणता? हे जरा आज आहे ना, जरा माणसं नाही त्याच्यामुळं तुमच्या तिकडे येऊ शकलो नाही व्हिडिओला तुमच्याबद्दल.
आले नाही, काही नाही काही नाही काही नाही, समजू शकतो. आम्ही तुमची माहिती घ्यायला आलेलो आहोत का एकंदरीत हा जो दोडका प्लॉट आहे दोन एकरचा, बरोबर, तर याला तुम्ही बेसल डोस वगैरे खाली काय टाकले किंवा
बोला बोला. हा बेसल बेसल डोर्स आपलं भूमी भूमी अमृत टाकलेलं आहे याला.
बर किती गोण्या टाकले तर?
भूमी चार्जरच्याला एकरी साधारणपणे आठ नऊ गोण्या टाकलेल्या आहे.
एकरी आठ गोण्या.
आठ गोण्या.
बर. आणि
आणि बाकीचे शेणखत वगैरे बेसल डोसा आहे.
बर, काही रासायनिक वगैरे घेतलं होतं का?
रासायनिक खाली बेसल डोसा टाकलेला आहे. वर काय एवढं ते व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त असल्यामुळं बाकी काही वापरलं नाही एवढं.
बर.
पण मायक्रोरायझा तुमचाच वापरला होता याला रूट केअर आता ड्रिंचिंग करता आणि मॅजिक ग्रो आणि भूमी चार्जर ते पाच लिटरचा कॅन.
रूट केअर. बर. हां, भूमी चार्जर. अच्छा, काय एकंदरीत काय वाटतं भाऊ, आता तुम्ही इतके मोठे शेतकरी या गावातले, या गावातले सगळे बरेचसे शेतकरी म्हणण्यापेक्षा जवळपास सर्व शेतकरी तुमचा सल्ला घेऊन शेती करतात, आसपासचे सर्व आसपासचे सगळे गावातले शेतकरी, तर काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
हा हम्म. नाही काय आता आता तर मी तर बऱ्याच वर्षापासून हे वापरतो. प- तर आमचे फुलवाले शेतकरी पण वापरतात, गुलाबाले वापरतात.
हा हा,
रिझल्ट चांगलेच आहे ना, चांगले अंशी रिझल्ट असल्यामुळे लोक वापरतात, मागतात लोक.
बरोबर. अच्छा, तुम्ही शेतकऱ्यांना भरपूर शेतकऱ्यांना सांगता हो मी असा असा माझा प्लॉट आलाय, ॲव्हरेज मध्ये काय वाटतं याच्यामध्ये?
हा ॲव्हरेज आता हा प्लॉट थोडा या वर्षी चार तीन चार दिवस उशिरा सुरू झाला.
हा,
अं, कशामुळे ते काही सांगते, वातावरणामुळं.
बर,
तसं पाऊस क- कमीच आहे आपल्याला यंदा या वर्षी तरी.
बरोबर.
पण प्लॉट चांगला आहे, म्हणजे काही एवढं काही अं, अजून.
अच्छा,
हं, हं.
बर. दोडका दरवर्षी करता का ह्याच वर्षी केला?
मी तर माझं सातत्याने गेल्या चार पाच वर्ष नेहमी दौडत असतो.
बर, मागच्या चार पाच वर्षात आणि ह्या वर्षामध्ये काय फरक,
क्वालिटी चांगली आहे वर्षी होता.
क्वालिटी वगैरे? अच्छा, हा, अच्छा, म्हणजे तुम हा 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 म्हणजे जी काळोखी वगैरे जी आहे ती खूप छान आहे.
तो मार्केटला जसा माल लागतो तसा माल आहे आता. काळा आहे का हे काय हा. हम्म, काळोखी वगैरे आहे.
अच्छा, आता काय भाव आहे?
हम्म. आणि साधारणपणे सहाशे साडेसहाशे पाचशे साडेसहाशे रुपये क्रेट जातं.
अच्छा,
मुंबईला पाऊस चालू असल्यामुळं थोडं रेट कमी आहे.
बर,
आणि जो कोकणामध्ये जे भाजीपाले नुकसान होत असे ती काही नुकसान या वर्षी झालेली नाही.
बरोबर. हा हा,
अं, त्याच्यामुळे रेट थोडे कमी आहे या वर्षी.
अच्छा, हा,
पण सुधारतील रेट, कारण कोकणात पाऊस सुरू झालेला आहे आणि मुंबईला जास्त पाऊस असल्यामुळं गिराईक घराच्या बाहेर नाही नाही निघत.
बरोबर. बर, शेतकऱ्यांना अजून एक भाऊ अशी एक माहिती द्यायची का, हे कोणत्या महिन्यात आपण शेड्यूल केलं पाहिजे?
हा दोडका लावताना साधारणपणे हा मे मध्ये याचं प्लांटेशन लागवड व्हायला पाहिजे.
बरोबर.
आम्ही आता बियापासूनच डायरेक्ट बियास लावलेल्या आहे याच्या.
हेच आपलं घरगुती हे होतं का बाहेरून काही?
नाही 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 हे यंजा कंपनीचं ध्रुव ध्रुव सुपर म्हणून व्हरायटी, याच्या बियाचं तसं मार्केटमध्ये खूप शॉर्टेज होतं.
हा,
पण आम्ही साधारणपणे आमचे ते कंपनीचे लोक काही मित्र असल्यामुळं त्यांनी आम्हाला ज्या दिवशी बियाला त्या दिवशी सांगितलं.
हम्म
आम्ही सकाळीच नाशिक मार्केटला जाऊन दहा वाजता बी ताब्यात घेतलं दुकान उघडल्याबरोबर, म्हणून आम्हाला बी मिळालेलं आहे.
हम्म,
मार्केटमध्ये याचं खूप तसं शॉर्टेज आहे.
अच्छा, हा, म्हणजे क्वालिटी वगैरे?
हम्म. क्वालिटी चांगली आहे याची. हे काय तुमच्या लक्षात येईल ना.
अच्छा. हो, म्हणजे साधारण त्याची किती साईज असेल भाऊ तरी?
म्हणजे बा हे साधारणपणे आता हे अठरा इंच म्हणजे दीड फुटाच्या पुढे आहे, दीड पावणे दोन. हे दोन फुटाचे, या बा दोन फुटाचा आहे, हा दोन फुटाचा आहे.
हं. अच्छा, म्हणजे त्याची वेगवेगळी तुम्ही बांधणी कॅरेटमध्ये करताय.
हम्म.
बरोबर.
हा हा मालकीन बाई आहे.
हम्म, हम्म. मालकीन बाई, अच्छा, नमस्ते नमस्ते. अजून दुसरं कसं हे शेजारी जो वांग्याचा प्लॉट आहे हे समोर समोर दिसतोय भाऊ, हा पण आपलाच आहे का?
ते आपलाच आहे. हा हा आपलाच आहे. त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थोडी सुरू अजून सुरू नाही झाला, पण होईल एवढे पाच सहा दिवसात चालू.
अच्छा,
मग त्या टायमाला तुम्ही या.
नक्की. आजचा पहिलाच दिवस आहे का हार्वेस्टिंगचा?
नाही, आज हा दुसरा दिवस, म्हणजे मोठ्या प्रमाणात दुसरा दिवस, दुसरा तिसरा दिवस.
अच्छा, बस, धन्यवाद.